जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alphabet series बघूया. Reasoningचा अतिशय महत्त्वाचा हा पार्ट आहे विद्यार्थी मित्रांनो आणि I B P S पॅटर्ननुसार मी या ठिकाणी प्रश्न काढलेले आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे आणि G M C भरतीला महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ ठरणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. बघा, Alphabet series आपण आज बघूया. तर Alphabet series एक महत्त्वाचा मुद्दा असतो ती की ते असते की ए बी सी डी. आपल्याला ए बी सी डी पूर्ण लर्न असायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. कोणत्या नंबरवर कोणतं अल्फाबेट असेल, कोणतं अक्षर असेल ते आपल्याला पूर्ण माहिती असलं पाहिजे आणि अशा पद्धतीने तुम्हाला ए बी सी डी लिहायची आहे. बघा, A B C D E F G H I J K L आणि एम. त्याच्यानंतर त्याच्याच खालून बघा N O P Q R S T U V W X Y आणि झेड. ठीक आहे, आणि त्याला नंबरसुद्धा मी दिलेले आहे. हे नंबर तुम्हाला सगळे लर्न असणे आवश्यक आहे. ओके, तर बघा सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपला, ठीक आहे, Alphabet series type number one. ठीक आहे, बघा काय ए सी ई जी आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा ए ए झाल्यानंतर बी सोडलेला आहे आणि सी घेतलेला आहे. ठीक आहे, नंतर बघा सी डी सोडलेला आहे आणि ई घेतलेला आहे. नंतर एफ सोडलेला आहे आणि जी घेतलेला आहे. ठीक आहे, त्याचनंतर इथे काय होणार, एच सोडावं लागेल आपल्याला आणि आय घ्यावं लागेल. ठीक आहे ना, समजलं? एकदम सोपा पद्धतीचा प्रश्न होता, टाईप नंबर वन. तर आपलं उत्तर काय येणार विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन नंबर ब I. Okay, next बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, बी ई एच के आणि क्वेश्चन मार्क. ठीक आहे, क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार, तर बघा बी बी नंतर किती अक्षरं सोडलेले आहे, तर ठीक आहे सी डी आणि ई, तर दोन अक्षर इथे सोडलेले आहे, नंतर ई घेतलेला आहे. त्याचनुसार ई एफ आणि जी सोडलेला आहे, एच घेतलेला आहे, एच आय जे आणि के, जे I sorry I आणि जे सोडलेला आहे, के घेतलेला आहे. त्याच्यानंतर यल आणि यम हे दोन आपल्याला सोडावं लागेल आणि नंतर काय येणार, तर यन येणार. ठीक आहे, काय येणार विद्यार्थी मित्रांनो, यन. तर आपलं उत्तर होणार यन, ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, समजलं का? नसेल समजलं तर कमेंट करा. नेक्स्ट बघा, आता टाईप दोन बघा, E L F A G L H A I L J A आणि question mark M L N A. तर हा क्वेश्चन मार्क दिलेला आहे, कोण क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, आता बघा ई ई कितीवर असते तर ई पाचवर. ठीक आहे, त्याच्यानंतर एल कितीवर असतो तर एल असतो बारावर. हे तुम्हाला सगळं तोंडपाठ असलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. A B C D E F G कोणत्या नंबरवर कोणतं अक्षर असेल हे तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे अल्फाबेटचे क्वेश्चन सॉल्व करताना. ठीक आहे, नंतर एफ एफ कितीवर किती नंबरवर असते तर सहाव्या नंबरवर असते एफ आणि ए असते पहिल्या नंबरवर. ठीक आहे, तर बघा इथे काय आहे पाच बारा सहा एक. त्याच ठिकाणी जी बघा, जी किती नंबरवर असते तर जी सात नंबरवर असते. त्याच्यानंतर एल अजून बारा नंबरवर, एच किती नंबरवर असतो तर एच किती नंबरवर असतो आठ नंबरवर एच असतो आणि ए असतो एक नंबरवर. ठीक आहे, दिसत आहे का नाही तर बघा या ठिकाणी मी करतो. बघा ई किती नंबरवर असते, पाच नंबरवर ई असते, बारा नंबरवर एल असतो, सहा नंबरवर एफ आणि एक नंबरवर काय असतो ए असतो. त्याच्यानंतर जी बघा, जी किती नंबर किती नंबरवर असते, सात नंबरवर जी असते, एल बारा नंबर, एच कितव्या नंबरवर असतो आठ नंबर आणि ए एक नंबर. त्याच पद्धतीने इथे सुद्धा बघा आय किती नंबरवर असतो तर नवव्या नंबरवर आय असतो, नंतर एल अजून बारा नंबरवर, ठीक आहे, नंतर जे दहाव्या नंबरवर आणि ए पहिल्या नंबरवर. ठीक आहे, तर क्वेश्चन मार्क बघा काय येईल आणि हे सुद्धा पहिले बघून घ्या. यम किती नंबरवर असतो, यम किती नंबरवर असतो तर यम असतो तेरा नंबरवर, यल अजून बारा नंबरवर, एन कितीवर असतो चौदा नंबरवर आणि नंतर एक. आता बघा या ठिकाणी आपल्याला काय दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो, जे बारा आणि जे शेवटचं अक्षर आहे एक, बारा आणि एक, बारा आणि एक, इथे सुद्धा बारा आणि एक हे इथे कॉमन दिसत आहे आपल्याला. तर या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी आपल्याला बारा आणि एक कॉमन आले पाहिजे. तर काय येणार तर बघा नंतर बघा, आणि ई झाल्यानंतर जी आहे, ई झाल्यानंतर जी म्हणजे एफ सोडलेला आहे. ठीक आहे, जी झाल्यानंतर आय आहे म्हणजे एच सोडलेला आहे. तर आपल्याला सुद्धा आय नंतर एक अक्षर सोडावं लागेल, म्हणजेच आय नंतर आपल्याला काय सोडावं लागेल, जे सोडावं लागेल आणि के घ्यावं लागेल. तर सुरुवात आपली उत्तरची सुरुवात कशाने होणार आहे, केनी होणार आहे. तर बघा के, के किती नंबरवर असतो, आता बघा के किती नंबरवर असतो तर के असतो अकरा नंबरवर. मग अजून आपल्याला इथे बारा आलं पाहिजे कारण कॉमन आहे बघा, तर इथे बारासाठी एल घ्यावं लागेल आपल्याला. ठीक आहे, एल घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर मग बघा बारापेक्षा काय आलं पाहिजे, बारापेक्षा इकडे बघा बाराच्या नंतर सहा, बाराच्या नंतर आठ दिसत आहे, बाराच्या नंतर दहा दिसत आहे आणि बाराच्या नंतर इकडे चौदा दिसत आहे. ठीक आहे, तर बाराच्या नंतर आपल्याला इथे तेरा घ्यावं लागेल, म्हणजेच काय आहे तेराव्या नंबरवर काय यम आहे आणि त्याच्यानंतर मग ए घ्यावं लागेल म्हणजेच एक. ठीक आहे, म्हणजे इथे बारा आणि एक कॉमन आहे. तर आपलं उत्तर काय होणार के एल एम ए. काय होणार के एल एम ए. बघा ऑप्शन नंबर क मध्ये आहे, दिसत आहे आपल्याला के एल एम ए. ठीक आहे, समजलं का तुम्हाला हा प्रश्न? जर समजला नसेल तर कमेंट करा, मी पुन्हा एकदा तुम्हाला समजावून सांगणार. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न टाईप दोनमध्ये बघा, J K M N P Q S T V W आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे आपल्याला. ठीक आहे, ओके. आता बघा काय आहे, तर जे के जे आणि के सोबतमध्ये आहे, जे आणि K M N P Q S T U V. तर बघा जे कितीवर असतो, तर जे असतो आपला दहा, के अकरा, यम कितीवर असतो, तर यम असतो तेरावर, यन कितीवर असतो चौदावर, पी कितीवर असते, तर पी असते सोळावर, क्यू असतो कितीवर कितीवर असतो क्यू सतरावर, नंतर यस कितीवर असतो, तर यस असतो आपला एकोणीसवर आणि टी असते वीसवर. त्याच ठिकाणी व्ही कितीवर असते, तर व्ही असते आपली बावीसवर आणि डब्ल्यू असते आपला तेवीसवर. तर बघा दहा अकरा बारा दहा अकरा तेरा चौदा सोळा सतरा एकोणीस वीस बावीस तेवीस आणि नंतर या ठिकाणी क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी रिकाम्या जागामध्ये काय येणार आहे, तर जे झाल्यानंतर मग यम आहे, जे झाल्यानंतर यम म्हणजे के, ठीक आहे, जे झाल्यानंतर यम जे के, नंतर एक सोडलेला आहे, यल सोडलेला आहे, यम घेतलेला आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीनुसार आपल्याला एक अक्षर सोडायचं आहे, तर काय येणार आपलं उत्तर वाय झेड येणार. काय येणार वाय झेड. ठीक आहे, पंचवीस आणि सव्वीस. ओके, समजलं का? नेक्स्ट बघा, त्यानंतर टाईप तीन बघा, एल पी एन आर आणि पी, त्यानंतर क्वेश्चन मार्क. तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार बघा. ठीक आहे, आता बघा एल कितीवर आहे विद्यार्थी मित्रांनो, तर एल कितीवर आहे, एल आहे बारावर असतो एल, पी सोळावर असते, ठीक आहे, एन चौदावर असते, त्यानंतर आर कितीवर असतो, तर आर आर अठरावर असतो आणि पी कितीवर असते, सोळावर असते. ठीक आहे, बघा बारा बारा आणि चार, सॉरी बारा आणि सोळामधला जर फरक काढला तर चार, बारा आणि चार सोळा, नंतर चौदा आणि दोन, चौदा आणि चार अठरा होते आणि इथे सुद्धा चारचा फरक आला पाहिजे. तर इथे काय येणार क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी, जर इथे वीस जर आपण केलं तर सुद्धा चारचा फरक येणार, म्हणजे वीसव्या नंबरवर कोणतं अक्षर येणार विद्यार्थी मित्रांनो, ते आपल्या आपल्याला काढायचं आहे. तर वीसव्या नंबरवर काय येतो, तर वीसव्या नंबरवर टी येते, म्हणून आपलं उत्तर काय होणार टी. ठीक आहे, इथे चारचा डिफरन्स दिसत आहे आपल्याला, तर आपल्याला चारचा डिफरन्स इथे काढावा लागेल. ठीक आहे, बघा सोळातून बारा मायनस केले चार, अठरातून चौदा मायनस केले चार, तर मग सोळामधून काय मायनस करायला पाहिजे, तर चार येईल, तर वीस मायनस करायला पाहिजे, म्हणजे चार येईल, कारण आपला हे डिसेंडिंग ऑर्डर चालू आहे, सोळा अठरा वीस अठरा सोळा या पद्धतीने. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, P K G T X C O L आणि क्वेश्चन मार्क.
ठीक आहे, क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर हे सुद्धा त्याच पद्धतीने आहे विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला करून पाहायचं आहे होमवर्क. मी होमवर्कसाठी तुम्हाला सुद्धा प्रश्न दिलेला आहे, तुमची प्रॅक्टिस झाली पाहिजे त्या उद्देशाने. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा. त्यानंतरचा प्रश्न ए ए बी एफ आणि क्वेश्चन मार्क बघा. ठीक आहे, काय ए ए बी एफ आणि क्वेश्चन मार्क. तर बघा ए कितीवर असतो, एकवर असतो. ए कितीवर असतो, एकवर असतो. बी कितीवर असते, दोनवर असते. आणि एफ कितीवर असतो, तर एफ असतो सहावर. तर बघा या दोघांचा जर गुणाकार केला, एक गुणिला एक काय होणार एक, मग एक गुणिला दोन दोन होणार, दोन गुणिला तीन, तीन दुने सहा आणि सहा गुणिला चार या पद्धतीने चालले आहे. ठीक आहे, समजलं का? बघा एक नंबरवर असतो, एक नंबरवर असतो, त्याच्यानंतर दोन नंबरवर आणि सहा नंबरवर. या ठिकाणी काय केलेलं आहे बघा, एक गुणिला एक केलेला आहे, गुणिला एक, नंतर इथे गुणिला दोन आणि गुणिला तीन या पद्धतीने चाललं आहे. एक गुणिला एक एक, एक गुणिला दोन दोन, दोन गुणिला तीन, तीन दुने सहा आलेला आहे. आता सहा गुणिला तीन काय होणार, साईन थ्री अठरा, साईन थ्री अठरा आणि इथे सहा चौक चोवीस, सॉरी सॉरी बघा एक नंबरवर असतो, एक नंबरवर, बी दोन नंबरवर आणि एफ सहा नंबरवर असते. ठीक आहे, आता बघा एक, बघा एक गुणिला एक एक येणार, गुणिला दोन गुणिला तीन आणि गुणिला चार या पद्धतीने हे सिरीज चालली आहे. तर एक गुणिला एक एक, एक गुणिला दोन हे दोन आलेलं आहे, एक गुणिला तीन गुणिला तीन गुणिला दोन सहा एफ आलेला आहे. मग सहा गुणिला जर आपण चार केलं, सहा चौक चोवीस होणार, तर चोवीसव्या नंबरवर कोणतं अक्षर असते, तर एक्स असते. तर आपलं उत्तर होणार एक्स. काय होणार एक्स. बघा ऑप्शन नंबर ब, ऑप्शन ऑप्शन नंबर ब. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, हे आपल्याला ए बी सी डी दिलेली आहे या ठिकाणी आणि म्हटलं आहे पुढील चारपैकी तीन एकसारखे आहेत. हे जे ऑप्शन आहे या ऑप्शनपैकी तीन आपल्याला सेम आहे म्हणते आणि ते विशिष्ट प्रकारे एक समूह तयार करतात, तर कोणता गटात बसत नाही. चारपैकी एक वेगळा आहे विद्यार्थी मित्रांनो, ते तर तेच आपल्याला सांगायचं आहे. अशा पद्धतीचे गणित तुम्हाला विचारणार आहे I B P एसनुसार हे प्रश्न विद्यार्थी मित्रांनो. तर बघा ए बी सी डी दिलेली आहे आणि बघा या ठिकाणी B D F, B D आणि एफ. तर आपण सिंपल पद्धतीने काय करायचं, बी कितव्या नंबरवर असते, तर बी दुसऱ्या नंबरवर, नंतर डी चौथ्या नंबरवर आणि एफ सहाव्या नंबरवर, आताच आपण बघितलं. त्यानंतर डी कितव्या नंबरवर असते, चौथ्या नंबरवर, एफ सहाव्या आणि एच कितव्या नंबरवर असते विद्यार्थी मित्रांनो, तर एच असते आठव्या नंबरवर. हे तुम्हाला पूर्ण माहिती झालं पाहिजे, तोंडपाठ झाला पाहिजे. A B C D. C कितव्या नंबरवर असते, सी तिसऱ्या नंबरवर असते, बरोबर आहे. ई पाचव्या नंबरवर असते आणि जी सातव्या नंबरवर असते. त्याचनुसार इथे बघा व्ही कितव्या नंबरवर असते, व्ही बावीस नंबरवर असते, एक्स कितव्या नंबरवर असते चोवीस आणि झेड असते सव्वीस नंबरवर. बघा दोन चार सहा, चार सहा आठ, तीन पाच सात आणि बावीस चोवीस सव्वीस सगळ्यामध्ये दोनचा फरक आहे दिसत आहे आपल्याला, सगळ्या संख्यामध्ये दोनचा फरक आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो इथे एक भिन्न आहे, कोणती तर सी ई जी. काय बरं, कारण हे विषम अंक आहे, हे विषम नंबर आहेत आणि हे जे बाकी तीन दिसत आहे हे सगळे सम नंबर आहे, समसंख्या आहेत. समजलं का? ठीक आहे. दोन चार सहा, चार सहा आठ, बावीस चोवीस सव्वीस ह्या समसंख्या आहेत आणि तीन पाच सात ह्या विषम संख्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक वेगळं दिसत आहे. तर आपलं उत्तर होणार ई, सी आणि जी, कारण हे विषम संख्या. ठीक आहे, विषम नंबर आहेत. नेक्स्ट बघा, त्यानंतर आहे बघा उलट वर्णमाला मालिकेतील डावीकडून बाराव्या अक्षराच्या उजवीकडे अक्षर आठवे आहे. कोणते अक्षर आठवे आहे बघा, आपल्याला विचारलं आहे की उलटी वर्णमाला आपल्याला लिहायची आहे, अपोजिट लिहायची आहे, उलटी आपल्याला ए बी सी डी लिहायची आहे आणि नंतर उलटी ए बी सी डी लिहिल्यानंतर डावीकडून बारावे अक्षर पाहायचे आहे. बारावे अक्षर जे असेल त्याच्या उजवीकडे आठवे अक्षर कोणते आहे ते सांगायचं आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला उलटी ए बी सी डी लिहावी लागेल. तर उलटी कशी लिहायची बघा, झेड, ठीक आहे, झेडपासून आपल्याला इथे सुरुवात करावी लागेल. झेड वाय एक्स डब्ल्यू, ठीक आहे ना, V U T S R Q P O N M L K, ठीक आहे, त्याच्यानंतर जे, त्याच्यानंतर आय, ठीक आहे, H G F E D C B आणि ए. ठीक आहे, हे झाली आपली उलटी ए बी सी डी. आता नंतर काय म्हटलं आहे, डावीकडून बारावे अक्षर. आता डावीकडून आपल्याला बारावे अक्षर घ्यायचं आहे. डावीकडून म्हणजे इकडून, हे डावी बाजू आणि इकडे उजवी बाजू. ठीक आहे, तर डावीकडून बारावे अक्षर तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. बारावे अक्षर कोणतं आलेलं आहे? ओ. बारावं अक्षर कोणतं आलं आहे? ओ. त्याच्यानंतर काय म्हटलं विद्यार्थी मित्रांनो, बा डावीकडून बाराव्या अक्षराच्या उजवीकडे आठवे अक्षर. आता हे बारावे अक्षर कोणतं आहे? ओ. आता उजवीकडे आपल्याला आठवे अक्षर घ्यायचं आहे. आठवे अक्षर कोणतं आहे? उजवीकडे. तर उजवीकडे आपल्याला आठवे अक्षर घ्यायचं आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. ठीक आहे, उजवीकडे आठवे अक्षर. तर बघा हे उजवी बाजू आता, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. तर आपलं उत्तर काय आलं? जी. काय आलं? जी. तर बघा ऑप्शन नंबर अ. ठीक आहे, तुम्ही ट्राय करून बघा एकदा. त्यानंतरचा प्रश्न बघा, सेम प्रश्न आहे. आता बघा ह्या प ह्या पद्धतीचे नुसार प्रश्न खूप विचारले जातात I B P S पॅटर्ननुसार. विद्यार्थी मित्रांनो बघा काय प्रश्न आहे, दिलेल्या शब्दामध्ये अक्षराच्या अशा किती जोड्या आहेत ज्यात इंग्रजी वर्णमालेप्रमाणे शब्दामध्ये पुढे आणि मागे दोन्ही दिशेने, ठीक आहे, पुढे आणि मागे दोन्ही दिशेने आपल्याला बघायचं आहे, तितकेच अक्षर आहेत. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. ठीक आहे, आजकाल अशा पद्धत पद्धतीचे प्रश्न जास्त विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा शब्द कोणता आहे, सेंटेन्स कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो, तर कॉर्पोरेशन. आता या कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे की किती जोड्या आहेत, तर कशा पद्धतीने बघायचं बघा, याला आपण पहिले नंबर देऊन द्यायचं. ठीक आहे, सी किती नंबरवर असते तर बघा, ठीक आहे, आधी आपण याला नंबर देऊ. सी किती नंबरवर असते तर तिसऱ्या नंबरवर सी असते. ठीक आहे, नंतर पंधरा नंबरवर ओ असते, अठरा नंबरवर आर असतो. त्याच्यानंतर बघा पी कितव्या नंबरवर असते तर सोळा नंबरवर पी असते. ओ कितव्या नंबरवर असतो, ठीक आहे, पंधरा नंबरवर ओ असतो. आर किती नंबरवर असतो, आर अठरा नंबरवर असतो. ए पहिल्या नंबरवर, टी कितव्या नंबरवर असते तर टी असते वीसव्या नंबरवर. नंतर आय कितव्या नंबरवर असते, नवव्या नंबरवर. ओ कितव्या नंबरवर असते, पंधरा, आणि एन चौदा नंबर. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं का बघा. आता बघा आपल्याला आता बघायचं आहे नंबर जर आपण लिहिले तर खूप सोप्या पद्धतीने होणार. तर आता बघा आपल्याला बघायचं आहे तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा काही जोडी बनत आहे का नाही अशा पद्धतीने आपल्याला चेक करायचं आहे. नंतर बघा पंधरा सोळा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस काही जोडी बनत आहे का नाही. नंतर अठरा एकोणीस वीस एकवीस काही जोडी बनत आहे का नाही. मग सोळा सतरा अठरा बघा सोळा सतरा आणि अठरा हे एक जोडी बनत आहे विद्यार्थी मित्रांनो, सोळा सतरा आणि अठरा. ठीक आहे, हे पहिली जोडी. अठरा एकोणीस वीस, अठरा एकोणीस आणि वीस, अठरा एकोणीस आणि वीस हे सुद्धा एक जोडी बनत आहे. बघा हे एक जोडी बनत आहे. सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस हे एक जोडी दोन झाल्या. ठीक आहे, दोन झाल्या. ठीक आहे, एकोणीस वीस एकवीस बावीस नाही बनत आहे. मग बघा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस नाही बनत आहे. अठरा एकोणीस वीस हे एक जोडी बनत आहे. अठरा एकोणीस वीस, ठीक आहे, अठरा एकोणीस वीस हे एक तिसरी जोडी. ठीक आहे, अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस नंतर बनत आहे का नाही. नंतर एक दोन तीन चार नाही बनत आहे. वीस एकवीस बावीस हे सुद्धा नाही बनत आहे. ठीक आहे, पंधरा सोळा हे सुद्धा नाही. आता उलट आपण आता या आपण इकडून मोजला, आता आपल्याला इकडून घ्यायचं आहे. आता बघा चौदा पंधरा, चौदा पंधरा हे एक जोडी आहे.
ठीक आहे, चौदा आणि पंधरा हे एक जोडी बनत आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस नाही दिसत आहे. नंतर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस नाही दिसत आहे. नऊ, दहा, अकरा, बारा नाही दिसत आहे. अठरा, एकोणीस आणि वीस हे अठरा, एकोणीस आणि वीस हे एक सुद्धा एक जोडी आहे. म्हणजे आता जोड्या नाही, म्हणजे टोटल किती, पाच जोड्या बनत आहे. ठीक आहे, टोटल किती जोड्या बनत आहे, पाच. बघा, तर आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ब, पाच. म्हणजे कॉर्पोरेशन या शब्दामध्ये वर्ण इंग्रजी वर्णमालेमधील अशा किती जोड्या आहेत, तर पाच जोड्या आहेत. ठीक आहे, हे प्रश्न खूप विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न, इंग्रजी वर्णमाला मालिकेतील उजव्या टोकापासून पाचव्या अक्षराच्या डावीकडे पंधरावे अक्षर कोणते असेल? आता बघा, सेम प्रश्न आहे. इंग्रजी वर्णमालेतील उजव्या टोकापासून, आता बघा A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. ठीक आहे, आता आपल्याला विचारलं आहे काय काय विचारलं आहे तर इंग्रजी वर्णमालेतील उजव्या टोकापासून उजव्या टोकापासून पाचवे अक्षर. आता उजव्या टोकापासून पाचवे अक्षर आपल्याला सांगायचं आहे, कोणतं आहे उजव्या टोकापासून पाचवे अक्षर? तर बघा, आता उजवीकडे कुठे, इकडे एक, दोन, ठीक आहे, तीन, चार आणि पाच. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, उजवीकडून पाचवे अक्षर, बघा ही उजवी दिशा आणि ही डावी दिशा, बघा ही डावी आणि इकडे उजवी. ठीक आहे, बघा एक, ठीक आहे, एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे, हे पाचवं अक्षर आहे इकडे उजवीकडे आणि इकडे डावीकडे. ठीक आहे, हे उजवीकडे आहे आणि हे डावीकडे आहे. तर पाचवे अक्षर आहे व्ही. तर व्हीपासून आपल्याला मोजायचं आहे पंधरावे अक्षर कुठे, डावीकडे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. तर जी येणार, पंधरावे अक्षर काय येणार, जी. तर आपलं उत्तर होणार जी, ऑप्शन नंबर क. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आता बघा होमवर्क मी दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो तुमच्याकरिता, तर हे होमवर्क तुम्हाला सोडवायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. ठीक आहे, ओके. तर आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर सिरीज बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alphabet series कव्हर केली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नंबर सिरीजवर अतिशय महत्त्वाचे प्रश्न जाणून घेऊया. Okay friends.